युट्युब पाहून करायचा चेन स्नॅचिंग. badlapur पूर्व पोलिसांकडून अट्टल चेन स्नॅचरला बेड्या. झटपट पैसे कमावण्यासाठी चोरट्याचा अजब फंडा. आपल्याला एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर आपण यूट्यूबवर जाऊन व्हिडिओ सर्च करतो. यूट्यूबला आधुनिक काळातील ज्ञान मिळवण्याचं पीठ मानलं जातं. मात्र अनेक जण या ज्ञानपीठाचा वापर गैरकृत्यांसाठी करू लागलेत. अशाच एका अट्टल गुन्हेगाराला badlapur पोलिसांनी बेड्या ठोकल्या. काळ्या बुरख्याआड लपलेल्या या आरोपीनंही यूट्यूबचा वापर केला, मात्र चोरी करण्यासाठी. या आरोपीचं नाव आहे प्रवीण प्रभाकर पाटील. नेरळजवळच्या शेलू इथं राहणारा प्रवीण झटपट पैसे कमावण्याच्या उद्देशानं यूट्यूबवर चेन स्नॅचिंगचे व्हिडिओ पाहायचा आणि बदलापुरातल्या महिलांवर पाळत ठेवून चेन स्नॅचिंग करायचा. विशेष म्हणजे एकट्यानंच बाईकवर येऊन तो शिताफीनं चोरी करायचा. badlapur पोलीस अनेक दिवसांपासून या प्रकारावर लक्ष ठेवून होते. अखेर CCTV फुटेजमध्ये त्यांना एका व्यक्तीच्या संशयास्पद हालचाली दिसल्या आणि तिथंच प्रवीणचा खेळ खल्लास झाला. सापळा रचून पोलिसांनी प्रवीण पाटीलला बेड्या ठोकल्यात. त्याची अधिक चौकशी केली असता त्यानं आपण चेन स्नॅचिंगचे 5 गुन्हे केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीकडून 4.5 तोळं सोनं असा एकूण 2.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. महत्त्वाचं म्हणजे प्रवीण पाटीलवर कर्जत तालुक्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. badlapur पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक किरण बालवडकर आणि गुन्हे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांच्या मार्गदर्शनाखालील टीमनं प्रवीण पाटील याला बेड्या ठोकत त्याच्याकडून 5 गुन्ह्यांची उकल केली आहे. आता प्रवीण कर्जतमधल्या कोणत्या सोनाराला चोरीच्या मालाची विक्री करत होता याचाही तपास पोलिसांकडून केला जातोय.
badlapur ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये गेल्या 15-20 दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास 5 गुन्हे या 20 ते 25 दिवसाच्या कालावधीत घडलेले होते. यामध्ये हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत CCTVच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण 5 गुन्हे केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याला अधिक विचारपूस करता त्याने यूट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी या दृष्टीने प्रात्यक्षिक पाहिले आणि त्यानुसार त्यांनी 5 गुन्हे केलेले आहेत. तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, 12वी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे.
तो राहणारा कर्जतमधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही या 5 गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकवर केलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.